नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
यशवंतराव चव्हाण यांची सूक्ष्मदृष्टी महत्त्वाची होती. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या स्थापनेत यशवंतराव चव्हाण साहेबांची भूमिका महत्त्वाची होती. यशवंतराव चव्हाण आश्वासन पाळणारे नेते होते. विविध शैक्षणिक सुविधांचे निर्णय यशवंतराव चव्हाण साहेबांनी घेतले व यातून ई बी सी सारखी सवलत सुरू केली. महाराष्ट्राला उंचीवर नेऊन ठेवण्याचं काम त्यांनी केलं. तसेच महाराष्ट्राची प्रतिभा त्यांनी वाढवली. म्हणून त्यांच्या विचारांचा वारसा प्रत्येकानं पुढे घेऊन जाणं गरजेचं आहे, असे विचार कोल्हापूर येथील दैनिक महाराष्ट्र दिनमानचे संपादक, ज्येष्ठ पत्रकार व साहित्यिक डॉक्टर विजय चोरमारे यांनी चंदगड तालुक्यातील हलकर्णी येथील दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय व गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयात आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार यशवंतराव चव्हाण जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ मार्गदर्शक माननीय गोपाळराव पाटील उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर उपाध्यक्ष संजय पाटील, संचालक वामन खांडेकर, प्राचार्य डॉक्टर बी डी आजळकर, उपप्राचार्य प्राध्यापक आर बी गावडे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या शुभहस्ते यशवंतराव चव्हाण साहेबांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाचा हेतू व पाहुण्यांचा परिचय मराठी विभाग प्रमुख डॉक्टर चंद्रकांत पोद्दार यांनी करून दिला. डॉक्टर चोरमारे पुढे म्हणाले, यशवंतराव चव्हाण यांचे खेळ, कला व शिक्षण क्षेत्रात मोठं योगदान आहे. ठाम कठोर भूमिका घेऊन ते वाटचाल करायचे. त्यांनी निष्ठेच्या आणि नीतिमत्तेच्या बळावर महाराष्ट्राला योग्य आकार दिला. राज्याचा सर्वांगीण विकास हेच त्यांचं ध्येय होतं. सामान्य माणसाचं दुःख समजून घेऊन मदतीला धावणारे ते नेते होते. अध्यक्ष मनोगतात बोलताना गोपाळराव पाटील म्हणाले, यशवंतराव चव्हाण केवळ महाराष्ट्राचेच नव्हे तर देशाचे आदर्श नेते होते. स्वकर्तृत्वानं आणि संघर्षानं त्यांनी महाराष्ट्राला चांगली दिशा दिली. त्यांचं औद्योगिक, हरित क्रांती व शिक्षण क्षेत्रात मोठं योगदान आहे. शेतकऱ्यांसाठी चांगले निर्णय घेतले, सहकार चळवळ सुरू केली, खेड्यापाड्यात गोरगरिबांना शिक्षणाची सोय केली. त्यांचा उदात्त हेतू होता. त्यांचं योगदान सर्वश्रेष्ठ असंच आहे. म्हणून सर्वांनी त्यांच्या विचारांचा आदर्श घेतला पाहिजे. या प्रसंगी संचालक मंडळ, विविध पदाधिकारी, महाविद्यालयातील प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक पी ए बोभाटे यांनी सूत्रसंचालन केलं तर आभार डॉक्टर राजेश घोरपडे यांनी मानले.